त्या ठिकाणी होते, परंतु जो आम्ही गुन्हा केला तो मान्य केलेला की शहरातलं जे स्वच्छतेसाठी जे नगराध्यक्षांनी वेटीस लोक धरले आणि अनेक वेळा 1 मार्चपासून खऱ्या अर्थानं टेंडर सुरू व्हायला पाहिजे, परंतु आता 1 मार्च नंतर हा महिना कोणता आहे आणि एका सही वाचून अडलं,
300 स्क्वेअर फूट आहे.
एका सही वाचून अडलेले. म्हणजे आता स्वच्छता सभापती, आता मी स्वतः समिती यांच्याकडे आहेत, आमच्या समितीकडून काय अडलं हे दाखवा ना. आमचं म्हणणं आहे की 4 समिती आमच्याकडे आहेत, तर आमच्या कोणत्या सही वाचून हे टेंडर अडलेले आहेत. सगळा पाठपुरावा केला, सगळा फॉलोअप केला, आघाडीचे MIMचे नगरसेवक त्या टेंडर प्रक्रियेसाठी सहकार्य केलं. आता 30 वर्षापासून हे कार्यकाळ भोगतायत, स्वच्छतेची जाणीव असायला पाहिजे. निदान नादान कोण आहे हे आता तुम्हाला मला सांगायची गरज नाही समजा. आणि जो आम्ही गुन्हा केला तो मान्य केला की आम्ही शहराला वेठीस धरलं म्हणून गाळ नेऊन टाकला, नालीचं पाणी नेऊन तिथं टाकलं. कारण का जे शहरात नागरिकांना अडचण होती ती नगराध्यक्षांना सुद्धा तिची जाणीव व्हायला पाहिजे. आणि कॅबिनमध्ये घुसत असताना आता पटेल साहेब नेहमीच कॅबिनमध्ये जातात आणि आमचा अधिकार आहे नगराध्यक्षांना भेटायचा, हा राईट आहे आमचा की नगराध्यक्ष जरी नसले तर कॅबिनमध्ये बसून आम्ही त्यांची वाट पाहू शकतो. म्हणजे तोच प्रसंग होता, आम्ही गेलो, पटेल साहेब गेले, दरवाजा उघडून आणले, त्या माणसाने उघडून दिला, आम्ही बसलो. म्हणजे त्याचंही काय नव्हतं, पण जाणीवपूर्वक हा प्रकार घडल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला सस्पेंड करतो, हे करतो, ते करतो. म्हणजे आता कुणाचा दबाव आहे, राजकीय दबाव कसा येतोय हे सर्व यातून दिसतंय. आता तेवढा गुन्हा आम्ही मान्य केला, हे केलं असतं ते हे मान्यच केलं असतं ना. आणि विशेष करून आम्ही स्वतः सरेंडर झालो 20चे 20 नगरसेवक. आणि भविष्यात देखील यावर जरी होत नसेल तर मी काल देखील सांगितलं, या अधिक तीव्र आंदोलन शहरातल्या नागरिकांसाठी आम्ही करू, एवढंच बोलतो.